एक महिला तक्रार देण्यासाठी आल्यानंतर DYSP महिलेला घेऊन केबिनच्या बाथरूममध्ये घेऊन गेला आणि त्या महिलेसोबत पुढे काय केले ते पाहूयात. त्या अगोदर मराठी चॅनेल पहिल्यांदाच पाहत असाल आणि चॅनेलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. महिला जमिनीच्या वादातून तक्रार देण्यासाठी पोलीस स्टेशनला आली होती. त्यावेळी महिलेला पोलीस स्टेशनच्या कार्यालयाच्या बाथरूममध्ये बोलावून लैंगिक शोषण केल्याचा 35 सेकंदाचा व्हिडिओ व्हायरल झाल्याने कर्नाटकात खळबळ उडाली आहे. धक्कादायक म्हणजे गृहमंत्र्यांच्या मतदारसंघामध्येच ही घटना घडल्याने चांगलीच चर्चा रंगली आहे. पोलीस ठाण्यातच हा प्रकार सुरू असताना खिडकीतून व्हिडिओ केल्याने ही घटना उघडकीस आली आहे. व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून पोलीस अधिकाऱ्याला निलंबित करून अटक करण्यात आली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मधुगिरी शहरातील एका पीडित महिलेने जमिनीच्या वादाच्या संदर्भात तक्रार केल्याने ती DYSPच्या संपर्कात आली होती. गुरुवारी ही महिला तुमकुरू येथील रामचंद्रप्पाच्या कार्यालयात गेली असताना ही घटना घडली. या ठिकाणी DSPने तक्रार ऐकण्यासाठी केबिनमध्ये बोलावले. त्यानंतर तो महिलेशी अश्लील बोलला. महिलेला त्याच्या केबिन शेजारील बाथरूममध्ये नेले. DSPने महिलेचे कपडे खेचले आणि तिच्यासोबत गैरवर्तन सुरू केले. व्हिडिओमध्ये दिसत आहे की महिला खालून वर येताच तिची नजर खिडकीमधील व्हिडिओवर पडते. DSP आणि महिला पळून जातात आणि व्हिडिओ बनवणारी व्यक्तीही पळून जाते. वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी सांगितले की आरोपी अधिकाऱ्याला निलंबित करण्यात आले असून त्याला अटक करण्यात आली आहे. पावागडा शहरातील पीडित महिलेने पोलिसांशी संपर्क साधला आणि सांगितले की पदाचा गैरफायदा घेत कृत्य करण्यास भाग पाडले. महिलेसोबत असलेल्या एका नातेवाईकाने या घटनेची गुप्तपणे रेकॉर्डिंग करून व्हिडिओ ऑनलाईन प्रसारित केल्याचा संशय आहे. दरम्यान DSPच्या मागणीला कंटाळलेल्या महिलेने तिच्या नातेवाईकासोबत हा व्हिडिओ स्वतः बनवला आहे, अशी देखील चर्चा सध्या सुरू आहे.